सोयाबीन व कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव अर्थसहाय्य अंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये मिळत असलेले अनुदान सरकारने जाहीर केले असून त्यातही पीक पाहणीची अट लादल्याने तालुक्यातील पन्नास टक्केचे वर शेतकरी वंचित राहत आहे. काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून सुद्धा त्यांची नावे मंजूर यादीमध्ये आली नाही. वास्तविक सरसकट मदत करण्याची घोषणा सरकारने केली होती. पडीत असलेल्या शेतजमीन धारकांची सुद्धा सदर यादीत नाव आले आहे. त्यामुळे ई पीक पाहणीची अट रद्द करावी व विविध मागण्यांसाठी उद्या दिनांक चौदा ऑगस्टला बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धडक मोर्चा नेणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी उद्या सकाळी दहा वाजून तीस मिनिटेंनी शिवसेना जनसंपर्क कार्यालय पटेल आरा मशीन समोर Yavatmal road bus stand Nandgaon Khandeshwar येथे उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रकाश मारोटकर माजी जिल्हा युवा सेना यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना केली आहे. मोर्चाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: तालुक्यातील शेतकऱ्यांना सदर योजनेअंतर्गत सरसकट मदत द्या, ई पीक पाहणीची अट रद्द करा, ई पीक पाहणीची अट कायमस्वरूपी रद्द करा किंवा तलाठ्यांमार्फत ई पीक पाहणी करण्यात यावी. जुलै महिन्यापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे पिके पिवळी पडल्याने उत्पन्नात घट होणार असल्याने पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करा. खाजगी पीक विमा कंपनी तक्रारकर्त्या शेतकऱ्यांची पीक नुकसानीची पाहणी करताना पाच ते दहा टक्के नुकसान झाल्याची नोंद घेत आहे, त्यांना पुनर्पाहणी करण्याचे आदेश द्या. महाविकास आघाडीचे सरकार असताना नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये जाहीर केले होते. गेल्या अधिवेशनात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सदर योजनेचे पैसे देण्याची घोषणा केली, मात्र अद्याप पैसे मिळाले नाही. तात्काळ पैसे देण्यात यावे. या प्रमुख मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते. नुकतीच भाववाढ योजनेअंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान सरकार या ठिकाणी देत आहे, परंतु ते अनुदान देत असताना पी ई पीक पाहणीची अट या सरकारने लादलेली आहे. वास्तविक जेव्हा या योजनेची घोषणा सरकारनं आश्वासन दिलं होतं निवडणूक काळात, तेव्हा सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाचं पूर्तता न करता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. पन्नास टक्के शेतकऱ्यांचेच फक्त या योजनेमध्ये नावे आलेली आहे. म्हणून उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नांदगाव खंडेश्वर येथे तहसील कार्यालयावर सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शेतकरी बांधवांना विनंती, आपल्या न्याय हक्कासाठी एकजूट होऊन उद्याच्या या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्याची विनंती. धन्यवाद.